मोठी बातमी नांदेड वरुन नांदेड शैक्षणिक न्यूज. दिनांक 25 जुलै 2024 रोजी बार्टी सारथी महाज्योतीचा PhD संशोधक विद्यार्थ्यांना 50% दराने सरसकट फेलोशिप, तीही अवॉर्ड लेटर मिळाल्यापासून देण्याचा अन्यायकारक निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असून तिन्ही संस्थांमध्ये समान धोरण लागू करून शिंदे फडणवीस पवार सरकारने भारतीय संविधानाच्या कलम 46चे उल्लंघन केले आहे. एकीकडे 2022च्या सारथी महाज्योतीच्या संशोधक विद्यार्थ्यांना या सरकारने सरसकट फेलोशिप मंजूर केली, मग बार्टीच्या विद्यार्थ्यांवरच का अन्याय केला जातो, असा प्रश्न स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील PhD संशोधक विद्यार्थी संविधान दुगाने यांनी उपस्थित केला आहे. दिनांक 7 ऑगस्टपासून होणाऱ्या कागदपत्र पडताळणीवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही त्यांनी दिला असून कुणीही कागदपत्र पडताळणीसाठी न जाता बार्टी कार्यालयाच्या गेटसमोर उपस्थित राहून या शासन निर्णयाचा निषेध करावा, असे आवाहन महाराष्ट्रातील तमाम संशोधकांना संविधान दुगाने यांनी केलं आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गुणशेटवाड.
दिनांक 25 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे तो म्हणजे सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांना अवॉर्ड लेटरपासून 50% दराने फेलोशिप अदा करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अन्यायकारक आहे. सारथी, महाज्योती आणि बार्टी ह्या विद्यार्थ्यांना समान धोरणामध्ये आणणे हे म्हणजे महाराष्ट्र शासनाने भारतीय संविधानाच्या कलम 46चं उल्लंघन केल्यासारखं आहे. एकीकडे 2022च्या संशोधक विद्यार्थ्यांना सारथी आणि महाज्योतीच्या त्यांना 100% दराने सरसकट फेलोशिप मिळते आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना मात्र 50% दराने फेलोशिप मंजूर करून अनुसूचित जातीच्या संशोधक विद्यार्थ्यावरती महाराष्ट्र शासनाने अन्याय केलेला आहे. त्यामुळे येत्या 7 ऑगस्टपासून जे काही कागदपत्र पडताळणीसाठी बार्टी प्रशासनाने बोलवलेलं आहे, तर या निमित्तानं मी महाराष्ट्रातील तमाम संशोधक विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या कागदपत्र पडताळणीसाठी कोणीही जाऊ नये. जरी गेलं तरी बार्टी कार्यालयासमोर जे काही गेटसमोर जे काही आंदोलन सुरू असणार आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या शासन निर्णयाची होळी करावी, या शासन निर्णयाचा पूर्णपणे निषेध करावा, असं सर्व संशोधक विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद.